जय महाराष्ट्र मित्रांनो, Train Lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सलगरे रेल्वेस्टेशनवरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Salagare railway station Miraj Kurduwadi railway लाईनवरती single electric line असणारे एक railway स्टेशन आहे. हे railway स्टेशन एक रेग्युलर टाईप railway स्टेशन आहे. हे railway स्टेशन सेंट्रल झोनच्या अंतर्गत येते, तर याचे डिव्हिजन सोलापूर आहे. एस जी आर ई हे या स्टेशनचे स्टेशन कोड आहे. मित्रांनो, या railway स्टेशनवरती एकूण दोन प्लॅटफॉर्म आहेत. चार गाड्यांना इथे हॉल्ट देण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, आपण या railway स्टेशनवरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर झिरो पंधरा शेहेचाळीस मिरज कुर्डुवाडी डेमो स्पेशल ही गाडी दररोज सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी सलगरे रेल्वे स्टेशनवरती येते. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी सात वाजता ही गाडी सलगरे रेल्वेस्टेशनवरून पुढे कुर्डुवाडी जंक्शनसाठी रवाना होते. गाडी नंबर झिरो पंधरा पंचेचाळीस कुर्डुवाडी मिरज डेमो स्पेशल ही गाडी दररोज दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी सलगरे रेल्वे स्टेशनवरती येते. सलगरे रेल्वे स्टेशनवरती दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन एक वाजून पंचवीस मिनिटांनी ही गाडी सलगरे रेल्वे स्टेशनवरून पुढे मिरज जंक्शनसाठी रवाना होते. गाडी नंबर अकरा चारशे अकरा परळी वैजनाथ सांगली डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी चार वाजून अडतीस मिनिटांनी सलगरे रेल्वे स्टेशनवरती येते. या ठिकाणी दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी चार वाजून चाळीस मिनिटांनी ही गाडी सलगरे रेल्वे स्टेशनवरून पुढे सांगलीसाठी रवाना होते. गाडी नंबर अकरा चारशे बारा सांगली परळी वैजनाथ डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी सलगरे रेल्वे स्टेशनवरती येते. या ठिकाणी दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी ही गाडी सलगरे रेल्वे स्टेशनवरून पुढे परळी वैजनाथसाठी रवाना होते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सलगरे रेल्वे स्टेशनवरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.